मोदी साहेब जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये आपण त्यांना बोलवतो अगदी आनंदाने येतात, कारण त्यांना माहित आहे महाराष्ट्रामध्ये.
हे दृश्य आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या चंद्रपुरातील सभेचं. लोकसभेची आचारसंहिता तोंडावर असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा बालेकिल्ला असलेल्या चंद्रपुरात विविध विकास कामांच्या लोकार्पणासाठी दाखल झाले होते. या निमित्ताने त्यांची जाहीर सभा देखील पार पडली. या सभेसाठी स्थानिक नेत्यांनी जोरदार तयारी देखील केली होती. मात्र अपेक्षित गर्दी जमलीच नाही आणि मुख्यमंत्री भाषणासाठी उभे राहताच लोक सभा सोडून निघून जात होते. त्याचाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय, यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भाषण सुरू आहे आणि लोक खुर्च्या सोडून निघून जात आहेत. हा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर तुफान व्हायरल होतोय.
या देशाचे आपलं सरकार आलं, सण उत्सव सगळ्या बंद्या आपण उठून टाकल्या, बंद पडलेले प्रकल्प आपण सुरू केले. मुंबईतले राज्यातले समृद्धी महामार्ग असेल, मुंबईतले प्रकल्प असतील, विदर्भातले असतील, मराठवाड्यातले असतील, हे सगळे प्रकल्प आपण त्याला चालना देण्याचं काम केलं. आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये आपण त्यांना बोलवतो अगदी आनंदाने येतात, कारण त्यांना माहित आहे महाराष्ट्रामध्ये लोकहिताची वाटचाल करतोय. जगभरामध्ये आज आपल्या भारत देशाचं नाव रोशन करण्याचं काम आज.